मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. पण अनेक पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडर कनेक्शन आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींना मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेता येत नाही. पण आज आपण पतीच्या नावावर असलेले गॅस सिलेंडर कनेक्शन पत्नीच्या नावे कसे करता येईल हे जाणून घेऊ. या माहितीचा उपयोग करून अनेक लाडक्या बहिणी त्यांच्या नावे गॅस कनेक्शन करून घेतील आणि त्यामुळे त्यांना वर्षाला मोफत तीन गॅस सिलेंडर मिळतील. गॅस कनेक्शन लाडक्या बहिणींच्या नावे करून घेण्यासाठी काय करावे लागेल? लाडक्या बहिणींना गॅस वितरक किंवा गॅस एजन्सीकडे जाऊन साध्या कागदावर अर्ज करून आधार कार्ड जोडून दिल्यास त्यांना कनेक्शनवरील नाव बदलून मिळणार आहे. त्यामुळे त्यांना मोफत तीन गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकेल. साध्या कागदावर करा अर्ज. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर साध्या कागदावर जरी अर्ज करून गॅस एजन्सी किंवा गॅस वितरकाकडे दिला तर तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावाऐवजी तुमच्या नावावर गॅस कनेक्शन बदलून घेता येईल आणि तुम्ही अन्नपूर्णा योजनेतील मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळवू शकाल. सुरुवातीला तुम्ही या गॅस सिलेंडरसाठी पैसे द्यावे लागतील, पण शासनाचे अनुदान तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. काय आहे मोफत सिलेंडरची योजना? महायुती सरकारकडून विधानसभेत अठ्ठावीस जूनमध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. महायुती सरकारच्या या कार्यकाळातील हा अखेरचा अर्थसंकल्प होता. या अर्थसंकल्पामध्ये सरकारकडून अनेक लोकप्रिय योजनांबाबत घोषणा करण्यात आली. या अर्थसंकल्पामध्ये काही घोषणांमध्ये एक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेने अनेक गरीब, होतकरू आणि हातावर पोट असणाऱ्या कुटुंबांना आधार दिला आहे. यासह समाजातील सर्व जनसामान्यांना मोठा आधार दिला आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी आवश्यक साध्या कागदावरती अर्ज करून त्यांच्या नावावरती गॅस कनेक्शन करून घेणे गरजेचे आहे. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.